आणि संरक्षण द्यावं दुधाला. जे शेतकरी त्या आईची काळजी घेत आहे त्या दुधाला बाजारभाव द्यायला हे सरकार तयार नाही. सामान्य शेतकऱ्यांचं दूध करणं त्यांना पाजायचं. परिस्थिती आहे ती आर्थिक परिस्थिती अजूनच बेताची होत. आम्ही जे देऊ ते तुम्ही भीक म्हणून घ्यायचं. म्हणून आता सतत आणि सांगितलं या अनुदान तुम्हाला दिलंय नाही ना आलं, आता आपल्याला अनुदानाची भीक नको.
हे उखडून उखडून उखाडणार काय? मला वाटतं आता आपल्याला कोणत्या नेत्याची गरज नाहीये आणि कोणत्या नेतृत्वाची पण गरज नाही. आपल्या हक्कासाठी, स्वतःसाठी आपण सगळेजण कोणाच्या वाट निमंत्रणाची वाट बघू नका. जिथं जे आंदोलन मिळेल, आज कळसमध्ये असू द्या, उद्या गणोऱ्यात असू द्या, अजून संगमनेरमध्ये कुठं, जिथं जिथं शक्य आहे कोणाची वाट बघू नका का मला बोलवलं नाही, मी सरपंच असून मला निमंत्रण दिलं नाही, स्वतःहून उड्या मारू आपण. आणि आता गरम तापलंय तवा सगळा, कारण की लोकसभेला सगळ्यांना कळालंय, पहिल्यांदा कुठल्या तरी सरकारच्या तोंडातून वाक्य आलंय, शेतकऱ्यांमुळे आमच्या काही जागा पडल्या, शेतकऱ्यांमुळे आम्ही आम्हाला अपयश आलंय. आता गरम हातोडा आहे, घाव असा मारा, एक घाव दोन तुकडे. आता माफी नाही, फक्त कुणी विकलं जाऊ नका, पस्तीस रुपये चौतीस रुपयाला बळी पडू नका, कारण की तो तुम्ही सत्तावीस एक दोन हजार तेवीसचा जी आर होता तेव्हापासून जर आताचा फरक जर आपण मागितला तर आम्हाला आता चाळीस रुपयेच पाहिजे, बरोबर? एवढंच मी या निमित्ताने बोलू शकतो आणि सगळ्यांना आव्हान करतो, मीडियाला परत एकदा आव्हान करतो, कळस आंदोलनामध्ये तुम्हाला सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज मिळणार आहे. जे अधिवेशन मुंबईला चाललंय त्या अधिवेशनाला दखल घेऊन सांगावं लागेल की खऱ्या अर्थाने कळस आंदोलनामध्ये जो आज संगमनेर अकोले तालुक्यातला दूध उत्पादक शेतकरी जो उतरलाय त्याचं तुम्हाला दखल घेऊन हे हे रेट पुढच्या काही दिवसात मार्गी लावावं लागेल. आणि आता पाच तारखेनंतर रोज एक ट्रॉली रोज एक ट्रॉली आपण प्रशासकीय कार्यालयापासून उभरून निघून यायचं. मागणी सुद्धा मागायची नाही, चर्चा नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर जे कोणी आपल्या आजूबाजूचे प्रतिनिधी करणारे नेते असतील त्यांच्या पण दारापुढं एक ट्रॉली शेणाची. धन्यवाद. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.